प्रदीर्घकाळ रेंगाळलेली Kolhapur महापालिकेची हद्दवाढ आता तरी व्हावी यासाठी हद्दवाढ समर्थक कृती समिती सक्रिय झाली आहे. तर दुसरीकडं संभाव्य हद्दवाढीला पुन्हा विरोध सुद्धा सुरू झालाय. रविवारी पाचगाव ग्रामस्थांनी सभा घेऊन हद्दवाढीला कडाडून विरोध दर्शवला. हद्दवाढ लादली तर रस्त्यावरची लढाई लढण्याचा इशारा पाचगाव ग्रामस्थांनी दिला आहे. त्यासाठी ग्रामस्थांनी लक्षवेधी फलकही लावला असून त्यावरील मजकूर लक्षवेधी ठरत आहे. करवीर आणि हातकणंगले तालुक्यातील 20 गावं आणि 2 MIDC यांच्यासह Kolhapur शहराची हद्दवाढ व्हावी अशी मागणी पुढे आली आहे. आता तरी हद्दवाढ व्हावी यासाठी हद्दवाढ समर्थक सर्वपक्षीय कृती समिती सक्रिय झाली आहे. जनजागृती, प्रशासकीय अधिकाऱ्यांबरोबर बैठका, मंत्र्यांना निवेदन अशा विविध मार्गानं ही कृती समिती हद्दवाढीसाठी आग्रही आहे. तर दुसऱ्या बाजूला हद्दवाढीला विरोध सुरू झालाय. करवीर तालुक्यातील पाचगाव ग्रामस्थांची रविवारी बैठक झाली. त्यामध्ये हद्दवाढीच्या मागणीचा चांगलाच पंचनामा झाला. हद्दवाढीसाठी समर्थन करणाऱ्या माजी नगरसेवकांनी आत्तापर्यंत शहरासाठी काय केलं असा सवाल पाचगाव ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. Kolhapur शहरातील रस्त्यांची दुरवस्था, कोलमडलेली आरोग्य आणि KMT सेवा यावर भाष्य करणारा फलक उभारण्यात आलाय. पाचगावच्या सरपंच प्रियांका पाटील यांनी हद्दवाढीला तीव्र विरोध दर्शवत Kolhapur शहराची अवस्था खेडेगावासारखी झाली आहे अशी भूमिका मांडली. हद्दवाढीच्या माध्यमातून मोक्याचे भूखंड लाटण्याचा लँड माफियांचा डाव असल्याचं उत्तम आंबवडे यांनी सांगितलं. यावेळी तानाजी पाटील, सुमन गुरव यांच्यासह गडमुडशिंगी, मोरेवाडी, वडणगे, सरनोबतवाडी, बालिंगा, उदयवाडी, उजगाव, वळिवडे, गांधीनगर, पिराचीवाडी, कंदलगाव, गोकुळ शिरगाव, शिंगणापूर, आंबेवाडी या गावातील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.